राष्ट्रीय कृषी पीक विमा योजनेची विमा हप्ता भरण्याची एकतीस जुलै ही शेवटची तारीख असल्याने सगरोळी येथील नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक परिसरातील शेतकऱ्यांची रात्री उशिरापर्यंत गर्दी दिसली व बँक कर्मचारी सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठे कष्ट उपसल्याचे चित्र पाहावयास मिळाले. राष्ट्रीय कृषी पीक विमा योजनेचा विमा हप्ता भरण्यासाठी एकतीस जुलै ही शेवटची तारीख असल्याने सगरोळी येथील नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँक परिसरातील शेतकऱ्यांची गर्दी रात्री उशिरापर्यंत दिसत होती. बँक कर्मचारी सुद्धा शेतकऱ्यांसाठी मोठे कष्ट उपसल्याचे चित्र पाहावयास मिळाले. आजपर्यंत जिल्ह्यात पेरणीची सुरुवातीच्या पावसाने हजेरी लावली नाही, त्यामुळे दुष्काळजन्य परिस्थिती निर्माण झाली. पेरलेल्या पिकाला पीक विम्याचे संरक्षण देऊन तरी पिकाला सुरक्षितता मिळावी यासाठी मोठ्या संख्येने शेतकऱ्यांचा कल विमा भरण्याकडे वाढला असल्याचे चित्र सध्या पाहावयास मिळत आहे. सगरोळी येथील परिसरातील बेळेगाव, लगुळ, दौलतापूर, केसरापूर, शिंपाळा, हिपरगाथडी, रामपूर यासह अनेक गावातील शेतकरी जोडलेले आहेत. बँकेच्या पुढे रात्री उशिरापर्यंत मोठ्या रांगा दिसल्या. बँकेत शेवटच्या तारखेपर्यंत परिसरातील बत्तीसशे पंधरा शेतकऱ्यांनी पीक विमा काढले, अशी माहिती बँकेचे कर्मचारी चंदर वाघमारे यांनी आमचे नमस्कार लाईव्हचे प्रतिनिधी यादव लोकडे यांच्याशी बोलताना सांगितले. शेतकऱ्यांना पीक विमा काढण्यासाठी नांदेड जिल्हा मध्यवर्ती बँकेचे कर्मचारी रमेश घरवडे, चंदन वाघमारे, व्यंकट रामापुरे, रहीमबेग इमानदार यांनी अहोरात्र परिश्रम घेतले असून अजूनही काही शेतकरी पीक विमा काढले नाहीत तर पीक विमा भरण्याची तारीख वाढावी अशी मागणी शेतकरी वर्गातून होत आहे, अशी माहिती आमचे प्रतिनिधी यादव लोकडे यांनी दिली आहे.